नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर गणेशोत्सव कालावधीमध्ये गणेश भक्तांना मिळणार ही खास मोफत सुविधा जी आर देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस रोजी जी आर या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. एकूणच गणेशोत्सव कालावधीमध्ये गणेश भक्तांना कशा पद्धतीने या ठिकाणी मोफत सुविधा मिळणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता गणेश भक्तांना मिळणारी ही खास मोफत सुविधा व जी आर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, गणेशोत्सव कालावधीमध्ये गणेश भक्तांना मिळणार ही खास मोफत सुविधा जी आर निर्गमित दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस. बघा, Ganesh festival road free tax facility शासन निर्णय. सन दोन हजार चोवीस कालावधीमध्ये गणेश भक्तांकरिता एक खास मोफत सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्याबाबत राज्य शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. सन दोन हजार चोवीस वर्षाच्या गणेशोत्सवकरिता कोकणामध्ये जाणाऱ्या भाविकांना वाहनांना पथकरातून सूट देण्याची बाब ही राज्य शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याच अनुषंगाने दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत मुंबई बेंगलोर नॅशनल हायवे राम अठ्ठेचाळीस, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट वरील व इतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या तसेच महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या रस्त्यावरील पथकवर नाक्यावर कोकणात जाणाऱ्या गणेशोत्सव भाविकांना तसेच वाहनांना तसेच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसेसना सवलत या ठिकाणी देण्यात येत आहे. बघा, यासाठी सदर परिपत्रकामध्ये नमूद नमूद करण्यात आलेल्या गणेशोत्सव दोन हजार चोवीस कोकण दर्शन अशा प्रकारचे स्टिकर स्वरूपाचे पथकर माफी पासेस त्यावर गाडी क्रमांक, चालकाचे नाव असा मजकूर या ठिकाणी नमूद करणे आवश्यक असणार आहे. सदरचा पास परतीच्या प्रवासाकरिता ग्राह्य धरण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या महामंडळाच्या वाहने महाराष्ट्रातील ज्या जिल्ह्यातून येणार आहे तेथील पोलीस खाते अथवा प्रादेशिक परिवहन खाते यांच्याकडे पासेस उपलब्ध करून देण्यात येतील. तसेच संबंधित जिल्ह्यातून गौरी गणपती वाहतुकीसाठी रवाना होणाऱ्या सर्व बसेसना पथकर माफी असलेल्या तसेच संबंधित वाहनांना स्टिकर्स लावून चिटकून सदरच्या बसेस रवाना होतील असे नमूद या ठिकाणी करण्यात आले आहे. याकरिता पोलीस व परिवहन विभागाने गणेशोत्सवाच्या काळात पास सुविधा आणि त्यांच्या उपलब्धतेचे बाबतच्या माहिती जनतेस होण्याकरिता आवश्यकतेनुसार अधिसूचना जाहीर प्रसिद्ध करण्याची नमूद करण्यात आली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी तुमच्यासमोर जी आर देखील आहे. कालच्या घडीचा हा एकूणच जी आर तुम्ही पाहू शकता.
बघा, जी आर काय आहे. आगामी गणेशोत्सव कालावधीत कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना गणेशोत्सवानिमित्त पथकर, टोल माफी व इतर सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत दिनांक आहे चार सप्टेंबर दोन हजार चोवीस. बघा, या ठिकाणी हा जो जी आर आहे तो पाहू शकता. आगामी सन दोन हजार चोवीसच्या या गणेशोत्सव कालावधीत कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना गणेशोत्सवानिमित्त पथकर माफी व इतर सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना व निर्देश दिले आहेत. त्यास अनुसरून सर्व संबंधितांना सदर परिपत्रकाद्वारे पुढील प्रमाणे या ठिकाणी सूचित एक करण्यात येत आहे. पहिला आहे, सन दोन हजार चोवीसच्या या गणेशोत्सवाकरिता कोकणात जाणाऱ्या भाविकांना वाहनांना पथकरातून सूट देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याच अनुषंगाने आणि त्याच अनुषंगाने दिनांक पाच सप्टेंबर पाच नऊ दोन हजार चोवीस ते दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस या कालावधीत मुंबई मुंबई बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग राम अठ्ठेचाळीस, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग राम सहासष्ट वरील व इतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या तसेच महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या अखत्यारीतील रस्त्यावरील पथकर नाक्यावर कोकणात जाणाऱ्या गणेशोत्सव भाविकांना वाहनांना तसेच महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसना या ठिकाणी सवलत देण्यात येत आहे. याकरिता सोबत जोडल्याप्रमाणे गणेशोत्सव दोन हजार चोवीस कोकण दर्शन अशा आशयाचे स्टिकर स्वरूपाचे पथकर माफी पासेस, त्यावर गाडी क्रमांक, चालकाचे नाव असा मजकूर या ठिकाणी नमूद करून ते स्टिकर्स पासेसचा नमुना सोबतचे जोडपत्र अप्रमाणे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अप्रमाणे एकूणच या ठिकाणी जाणाऱ्या गणेशोत्सव भाविकांना वाहनांना आवश्यक त्या संख्येनुसार परिवहन विभाग, वाहतूक पोलीस वा पोलीस चौक्या, R T R T O ऑफिसेसमध्ये या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात यावे. तसेच सदरचे पास परतीच्या प्रवासाकरिता देखील ग्राह्य धरण्यात येतील. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची महामंडळाची वाहने ही महाराष्ट्रातील ज्या जिल्ह्यातून येणार आहे तेथील पोलीस खाते किंवा प्रादेशिक परिवहन खाते यांच्याकडे पासेसवरील अप्रमाणे उपलब्ध करून देण्यात येतील. संबंधित जिल्ह्यातून गौरी गणपती वाहतुकीसाठी रवाना होणाऱ्या सर्व बसेसना पथकर माफी असलेले पासेस संबंधित वाहनास लावून चिटकवून सदरच्या बसेस रवाना होतील. बघा, ग्रामीण व शहरी पोलीस प्रादेशिक परिवहन कार्यालय यांच्यामार्फत दिल्या जाणाऱ्या पासेसची जी संख्या आहे या बाबतीत एकत्रित माहिती उपसचिव खार एक सार्वजनिक बांधकाम विभाग चार चौथा मजला मंत्रालय मुंबई बत्तीस यांना माहितीकरिता सादर करावी. तिसरं आहे, पोलीस व परिवहन विभागाने गणेशोत्सवाच्या काळात पास सुविधा आणि त्यांच्या उपलब्धतेबाबतची माहिती जनतेस होण्याकरिता आवश्यकतेप्रमाणे अधिसूचना जाहीर प्रसिद्ध करावी.
बघा, एकूणच शासन परिपत्रक क्रमांक जोडपत्र अ कोकण गणेशोत्सव दोन हजार चोवीस गणेश दर्शन पथकर माफी टोल फ्री पास वाहन क्रमांक मालकाचे नाव भ्रमणध्वनी क्रमांक मार्ग आणि प्रवासाची तारीख जाण्याची तारीख येण्याची तारीख प्रभारी अधिकारी यांची सही व शिक्का एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. एकूणच गणेश भक्तांना म्हणजे गणेशोत्सव कालावधीमध्ये गणेश भक्तांना मिळणारी खास मोफत सुविधा याबद्दल कालच्या घडीला दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस रोजी जी जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.